नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की प्रश्न पडतो भाजी काय बनवायची ते, पण कोणतीही भाजी बनवलं तरी जेवण जातच नाही. तर अशा वेळेस आज आपण एकदम मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत जी तुम्ही बनवल्यानंतर भूक जरी नसेल तुम्हाला तरी तुम्ही एक भाकरी जास्त खाल, एवढी टेस्टी लागते. तर आज आपण dahi mirchi बनवतोय, अगदी छान लागते चवीला, बनवायला सुद्धा फार सोपी आहे आणि झटपट होऊन सुद्धा जाते आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागते. चला तर पाहूयात कशी बनवायची ही dahi mirchi. तर ही dahi mirchi बनवून घेण्यासाठी इथे पहा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये dahi mirchi बनवायची याच्यानुसार मिरची घ्यायची. तर पहा एवढ्या अशी मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही जी मिरची आहे ती मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती, त्याच्यातील पाणी निथळून काढलं आणि नंतर ही मिरची कापडाने पुसून घेतली. पहा या मिरचीला थोडं सुद्धा पाणी नाहीये, अगदी छान कोरडी करून घ्यायची. आता सगळ्यात अगोदर मी या मिरचीचे देठ काढून घेते. ही जी dahi mirchi आपण बनवतोय त्याच्यासाठी ज्या मिरच्या वापरणार आहोत त्या तुम्ही तिखट वापरले तरी सुद्धा चालतील किंवा कमी तिखटाच्या असतात त्या वापरले तरी सुद्धा चालतील. ज्या तुम्हाला मिरच्या हव्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. इथे आता मी सगळ्या मिरच्यांची देठ काढून घेतलेली आहेत. आता या मिरच्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर पहा इथे मी मोठी मिरची घेतलेली आहे आणि या आता मिरचीचे 3 तुकडे करून घेतेय. 3 तुकडे केल्यानंतर आता याच्यातील एक तुकडा घेते आणि याला मधून असा कापून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. आणि असंच आता हे बाकीचे राहिलेले तुकडे सुद्धा मधून कट करून घेते. ही मिरची जी होती ती मोठी होती त्यामुळे मी याचे 3 तुकडे केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे 2 तुकडे सुद्धा करू शकता किंवा अगदी बारीक बारीक म्हणलं तरी सुद्धा तुम्ही ते चिरून घेऊ शकता. बारीक मोठी मिरची बघून त्या प्रकारे चिरून घ्यायची आहे. तर आता अशीच मी आता ही सगळी मिरची चिरून घेते. इथे आता मी सगळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या बारीक करून त्याला मधोमध कापून घेतलेला आहे. आता याचबरोबर इथे कोथिंबीर घेतली आणि ती आता बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे आता पहा मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, याचबरोबर कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून झालेली आहे. आता लगेचच आपण dahi mirchi बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालते आणि याचबरोबर पाव चमचा धने घालतीये. धने मी थोडेसे खलबत्त्यात ठेचून घेतलेले होते आणि यानंतर लगेचच बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे आणि ही मिरची मंद आचेवरती छान आपण परतून घ्यायची आहे. ही मिरची परतून घेत असताना त्याला डाग पडेपर्यंत आपण परतून घेणार आहोत, म्हणजे ती खाताना कच्ची लागत नाही. तर आता मंद आचेवरती मिरची छान अशी तळून घेऊयात, परतून घेऊयात. थोड्या वेळानंतर पहा मिरची छान अशी परतून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मिरचीला डाग सुद्धा पडलेले आहेत. अगदी मऊसूद होसपर्यंत आपण ती परतून घेतलेली आहे तेलामध्ये.
मिरची परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण दही घालून घेणार आहोत. तर इथे पहा, पाऊण वाटी दही मी घेतलेलं आहे, ते चमच्याने छान असं फेटून घेतलंय आणि आता हे फेटलेलं दही मी या कढईमध्ये घालून घेतेय. दही मिरची बनवताना दही हे नेहमी आंबट असेल तर दही मिरची छान लागते, त्यामुळे आंबट दहीच घालायचंय. यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचंय आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात बारीक चिरलेली. आणि आता हे छान असं परतून घ्यायचंय. दही आपण याच्यामध्ये परतून घेतोय, त्यामुळे पहा थोडंसं पाणी सुटलेलं आहे या मिरचीला. असंच हे ढवळून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. या दही मिरचीला थोडीशी उकळी आल्यानंतर गॅस मी मंद आचेवरती ठेवते आणि अगदी थोडा वेळ आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि पहा अगदी छान अशी दही मिरची झालेली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्ही पाहिलंच असेल, दही मिरची दिसायला तर फारच छान दिसतेच, पण याचबरोबर चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, अगदी छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर.